त्यांना हवा लागू द्या.
खाली बसा रे तुम्ही, खाली बसा. दाखवा, काढू नका.
पोलीस प्रशासन, PI साहेब यावर इकडे एक मिनिट, अनाउन्समेंट बशी 15 यायला लागले. ए दादा हो, अरे बंद करा जरा, थोडं थांबा जरा, थांबा जरा. पांडू दादा, पांडू दादा या जरा इकडे, पांडू दादा महेश गाडी बशी या.
ए, कोण छत्र्यावाला हो? त्या छत्र्यावाल्यापाशी कोण नाव त्या बाजूला हो बरं. करा तर. ॲम्ब्युलन्स जागा देते पलीकडची आलेली. ए, टॅक्सीवाल्या, तुझी गाडी घे इकडे पुढे. ॲम्ब्युलन्सला जागा द्या, ॲम्ब्युलन्सला. ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्सला जागा द्या. ए, इकडे, इकडे, हा. ए. मावळ्यांना विनंती आहे तुम्हाला बरं का, तुम्ही जरा साईडला या, आपापल्या गाड्या तिकडे आझाद मैदानकडे जावा जरा. आझाद मैदानमध्ये जाऊन बसा जरा. दादापाशी कोण नाही तिकडे, तिकडे जावा जरा. अरे नाना बोलणार होता.
प्लीज, मगाशी सांगितल्याप्रमाणे पुन्हा आपण रस्त्यावर आलाय. सगळ्याला विनंती, चला बाजूला या. सगळ्याला विनंती, चला प्लीज, रस्ता मोकळा करा. हो का, तुमच्या समोर आता दादाला फोन लावला होता. दादाला बोलता येत नाही, पण तिथं असलेले आमचे सहकारी बोलले. शिंदे समिती आली आहे. थांबा, आवाज ऐकताय का माझा? शिंदे समिती दादा सोबत चर्चा करायला आलेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी बाजूला या, गालबोट लावायचं नाही. ऐकून घ्या, आवाजाकडे लक्ष द्या, विनंती आहे माझी. शिंदे समिती स्टेजवर आली, दादा सोबत चर्चा कराय. शिंदे समितीचं चर्चा होईपर्यंत बाजूला या. बघा या, चला विनंती आहे. शिंदे समितीचा निर्णय टीव्हीला बघायचा, काय काय शब्द देते तर मग पुढचं ठरवू आपण आंदोलनाची दिशा. सगळ्यांनी डाव्या बाजूला या, विनंती आहे. रस्ता कुणीही अडवू नये. माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, हात जोडून तुमच्या पाया पडतो. मनोज दादांचा आदेश आहे, दादांचा आदेश आहे तुमच्यासाठी, आपल्यासाठी, सगळ्यासाठी. समितीचे लोक तिथं आले, चर्चा करा. असं गालबोट लावल्यानंतर मग आपल्यासोबत सरकार कसं चर्चा करेल? याचं भान थोडं तरी ठेवा. दादांनी.
सांगितलं, रस्ता अडवायचा नाही. ऐका, मुंबई आपल्याला सोडायची नाही, मुंबई सोडायची नाही. पण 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 ऐका, पण आपण कायदा हाती घ्यायचा नाही. चला बाजूला, रस्ता अडवायचा नाही. ए भैया, धिंगाणा बोल. ए, आपसात भांडू नका रे. ए, दोन बांधव आपल्यातले आपल्यात काय शिवाय बोलता रे? ए गोगलवाले हो, हो टोपीवाले, काय चाललंय तुमचं? इकडे ना.
ह्या इकडे साईडला.
आपल्यातले आपले भांडू नका, समजून घ्या जरा. चला, निराश करते, चला इकडे या. दादाचा निरोप तर ऐका ना. तुम्हाला आम्हाला मनोज दादाचा आदेश शिरसावंत आहे का नाही? दादाचा आदेश मानणार आहेत ना आपण सगळे? मग या रोडच्या लोकांना सांगा इकडे यायला. समिती आलेली आहे, चला आव्हान करा. बरोबर, हे बदले बदले रस्ते जाऊ द्या. तो आणि हा, हे दोन रस्ते रिकामे ठेवायचे. समिती आलेली आहे, समिती काय निर्णय घेते ते युट्यूबला बघा, लाईव्ह बघा. चला बाजूला या. पोलीस बांधवाच्या सूचनांचं पालन करायचंय, त्यांना सहकार्य करा. चला, ते समोरचे बांधव ऐकणार आहेत का नाही इथले? चला बांधवांनो, तुम्हाला मनोज दादांचा आदेश आहे. समिती आलेली आहे, चर्चा सुरू होईल किंवा ते काय शब्द देतात बघू. पण तुम्ही असं रस्ता अडवल्यानंतर आपल्याला चुकीच्या पद्धतीने मेसेज जाईल, मराठ्यांची मुंबईत महाराष्ट्रात बदनामी होईल, मनोजदादाची बदनामी होईल. कुणाला वाटत भांडणं तणणं किंवा असं चुकीचं काय झाल्यानंतर आपलं नाव खराब होईल. ए भाऊ, ओ ओ झेंडा झेंडा आहे, रोडला घेतला झेंडा.
थोडे बाजूला ना, जाऊ द्या ना.
ओ भाऊ, ए बांधवांनो,
झेंडेवाले
चला बरं, हे इथले समोर आहे, एसटीच्या समोरचे या बाजूला. चला बरं सर्व, चला प्लीज या या. पोलीस बांधवाला सहकार्य करा. दादाला आता शिष्टमंडळ आलं, समिती आले, शिष्टमंडळ चर्चा काय करते बघू. आपलं तिकडे लक्ष ठेवू, रस्ते अडवू नका. आपलं शांततेचं आंदोलन आहे, लोकशाही मार्गाचं आंदोलन आहे. कायदा पाळणारे माणसं तुम्ही आम्ही. मनोजदादांनी सांगितलं, हायकोर्टाचे माननीय हायकोर्टाचे आदेश पाळायचे आणि पोलिसांचे नियम सगळे पाळायचे. चला अँब्युलन्सला रस्ता द्या. इकडे अँब्युलन्स आली, इकडे पण रस्ता द्या अँब्युलन्सला. आणि हे इथले पोरं या मागं. हे भावांनो हो, हे इथल्या समोरचे, हे मध्ये दोन्ही रोडच्या मध्ये थांबलेले. चला बरं इकडे या. चला इकडे इकडे जरा येतात म्हणतात. चला इथले, इथं लय जागा, इकडे या बरं. चला चला इकडे या बरं.
अरे, आपले लोक तिकून यायला लागले, त्यांना घ्यायला जायला तुम्ही रस्ता अडवला तर चेंबूरचे, तिकडल्या ठाण्याचे, वाशीचे, तिकडले पनवेलचे लोक कोणीही अडवायचे नाही. हा दादांचा आदेश आहे. चला पुढे, विनंती आहे तुम्हाला माझी. दादांचा आदेशाचं पालन करायचं आहे.